नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, कानिफनाथ व गुरुजी हे वस्त्र देत असतात लोकांना. आता जवळपासच येणार आहे गोरखनाथांचा प्रकट दिन व ते सर्वांना चार गोष्टी काही चांगले सांगत असतात. ते सर्व लोक ऐकत असतात. पुढे आपण पाहतो, श्रीपादनं त्याच्या आईला सांगितलेलं असतं की गोडाधोडाचं काहीतरी कर, गोरखनाथांचा प्रकट दिन आहे व ते स्वतः येऊन ते ग्रहण करतील. त्याच्यामुळे त्यांच्या आईनं गोडाधोडाचं काहीतरी बनवलेलं असतं. पुढे तो नैवेद्य गोरखनाथांना दाखवत असतो व म्हणत असतो, हे नैवेद्य ग्रहण करा, आमच्या आईने बनवलेलं आहे व ते तुम्ही घ्यावं. तिकडे ते गोरखनाथ ग्रहण करतात. श्रीपादची आई बोलू लागते, बाळा तू बोललं होतंस की ते ग्रहण करतील, पण आम्हाला तसं काही जाणवलेलं नाही अजून. श्रीपाद सांगू लागतो, हो ते आता त्यांनी ग्रहण केले आहेत, पाहू शकतो आपण. तसे म्हणून तो ताट उघडतो व पाहतो तर ते प्रसाद थोडं खाल्लेलं असतं त्यामधलं. श्रीपादची आई बोलू लागते, हो मला आत्ता खरं पटलं, खरंच प्रसाद कोणीतरी खाल्ल्यासारखं दिसत आहे. श्रीपाद, तू बोललास ते खरं झालं, खरंच गोरखनाथांनी ग्रहण केलं प्रसाद. पुढे आपण पाहतो, पाटीलचा मुलगा नागनाथला अडवतो व तो म्हणू लागतो, आता आमच्या बाने सर्वांची जमिनी घेतल्या आहेत, आता ते तू कसं परत करून देशील त्यांना? आता ते तर काही शक्यच नाही, मग काय करणार आहेस तू आता? नागनाथ सांगू लागतो, ते फार दिवस काही तुमच्याकडे जमिनी राहणार नाहीत, तू काही काळजी करू नकोस, तुझा बा स्वतः त्यांना ती जमीन परत करल. पाटीलचा मुलगा म्हणतो, नाही तसे शक्यच होणार नाही, आता त्यांची जमीन त्यांना परत मिळणार नाहीत, कसे काय होणार बरं हे? नागनाथ सांगू लागतो, तू स्वतः पाहशील की ते जमिनी स्वतः ती देतील त्यांना. पाटीलचा मुलगा चिडतो व तो मारायला काठी उचलतो. तेवढ्यात नागनाथ त्याची छडी दाखवतो व तो खूप घाबरतो. गावातले सर्व म्हणतात, काय झालं पाटील तुम्हासने? आणि नागनाथ हा काय झालं, काय करत होता? नागनाथ सांगू लागतो, हा माझ्याशी भांडत होता. गावातले नागनाथला बोलू लागतात, तू कशाला ह्याच्याबरोबर भांडत आहेस, तो कसा आहे माहीत आहे ना पाटीलचा मुलगा? नागनाथ म्हणतो, मी नव्हतो भांडत, मी त्याच्याशी चांगलंच बोलत होतो, तो स्वतः लागला माझ्याशी भांडायला. पुढे आपण पाहतो, महेंद्र वर्मा व प्रधान दोघेही बोलत असतात. प्रधान सांगत असतो, आपण त्यासनी बंदी नाही करू शकत, मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथ यासनी आपण बंदी नाही करू शकत.
महेंद्र वर्मा म्हणतो, का बरं, का नाही करू शकत आपण? आपल्याकडं काय कमी आहे? सैन्य पाठवू आणि बंदी करू त्यासनी. नाही महाराज, ते योगी आहेत, त्यांना सिद्धी प्राप्त आहे, आपण त्यासनी असे बंदी नाही करू शकत. ते खूप लोकांवरती विजयी पाहिलेत, दानववर राक्षसवर विजयी पाहिले आहेत. आपण असे डायरेक्ट त्यांना नाही करू शकत काहीही आणि काहीही बोलता येणार नाही असे. प्रधान पुढे म्हणतो, मला हे एक दिवस अवकाश द्या, मी पाहीन काय करायचं ते. राजा म्हणतो, बरं ठीक आहे, तुला एक दिवस दिला आणि त्यानंतरून मी तुमचं काहीही ऐकणार नाही आणि त्यांना मी बंदी कसं करायचं ते माझ्या पद्धतीनं पाहून घेईन. सैन्यांना पाठवण, नाहीतर ह्या गावातून त्यांना पाठवून देईल. पुढे आपण पाहतो, गुरु आईला सर्व आठवत असतं. नागनाथांनी त्यांना कसं काय केलं असतं, त्यांच्यावरती उलट जादू कसं केलं होतं, हे सर्व ते आठवत असतात व त्यांना खूप राग आलेला असतं. लाक्या येतो व म्हणतो, हे घ्या पाणी घ्या, काहीतरी खावा. गुरुआई म्हणते, नाही, त्याला मारल्याशिवाय मी काहीही खाणार नाही, पाणीसुद्धा पिणार नाही, आधी मला जायचं आहे. त्याच्या आईला पहिला पकडतो, बंदी करतो, मग स्वतः नागनाथ इथे येईल. तसे बोलून तो नागिनीकडे जाऊ लागतो व त्या नागिनीकडे येतो व तिला बंदी करतो व नागिनी सांगू लागते, नागनाथ कोण आहेत तुला माहीत नाही, ते एक परमेश्वराचा अंश आहे, तू त्याच्यासोबत भांडण करू नको, वाद घालू नकोस. आणि नागनाथ सर्वांचं चांगलं पाहतो, चांगलं करत असतो, तू त्याच्या वाटेला का जात आहेस? तसे बोलताच गुरुआई म्हणू लागते, तू शांत राहा, मी बघतो काय करायचं ते. तसे म्हणून त्या नागिनीला तो बंदी करतो व घेऊन जात असतो. वाटेमध्ये नागनाथ येतो व तो म्हणतो, जे तू बंदी केला आहेस ते सोडून दे, नाहीतर तुझं काही खरं नाही. गुरुआई म्हणते, तू काय करणार आहेस आता? नागनाथ मंत्र म्हणू लागतो. तिथे खूप सारे साप नाग वगैरे येतात. ते पाहून गुरुआई खूप घाबरते व ते नागिनीला सोडून देते. नागनाथ म्हणतो, आई तू इथून चल आणि आता तू वनात राहायचं नाही, माझ्यासोबत घरी चल. नागिनी म्हणते, नाही, तिकडे आले म्हणजे तर सर्व लोक घाबरतील मला पाहून. नागनाथ म्हणतो, नाही तू चल, मी सांगतो काय करायचं ते. असे म्हणून तो नागिनीला घरामध्ये घेऊन जातो. त्यांची आई व वडील खूप घाबरतात व म्हणू लागतात, हे काय नागनाथा, ही नागिनी इथे कशी काय आली आहे बरं? नागनाथ सांगू लागतो, वनामध्ये आता हिला ठेवायचं नाही, हिला धोका आहे, आता ही इथेच राहणार आहे. असे म्हणून तो नागिनीला घरातच ठेवून घेतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.